नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या मित्रांनो, मागासवर्गीय असतील किंवा हिंदू बांधव असतील किंवा त्यासोबत बौद्ध समाज असेल, यांच्यामध्ये परिवर्तन होताना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. गेल्या अनेक दिवसापासून मी अशा अनेक व्हिडिओ तुम्हाला दाखविलेत की ज्यावरनं आपल्याला ह्या गोष्टी दिसून येतात आणि तुम्हाला देखील त्या गोष्टी पटतील. गेल्या काही दिवसापूर्वी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखविला होता. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती जो होता मित्रांनो, तो हिंदू समाजाचा होता आणि त्याने थेट त्या ठिकाणी संपूर्ण गावातील लोकांना एका ठिकाणी जमा केलं आणि जमा केल्यानंतर त्या सर्वांना जे त्या ठिकाणी वचन घ्यायला लावलं की इथून पुढे कोणाच्याच घरची जी पूजापाठ असेल किंवा कोणाच्याच घरी सत्यनारायणाची जी पूजा असेल ती केली जाणार नाही आणि ब्राह्मणांच्या हाताने तर कधीच पूजा केली जाणार नाही. अशा प्रकारचा तो निश्चय, निर्णय, प्रार्थना त्या ठिकाणी घ्यायला लावतो. तशी शपथ तो त्या ठिकाणी संपूर्ण गावाला देतो आणि त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि सर्वच ठिकाणी तो व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात शेअर केला गेला होता. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तो अवेलेबल आहे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी टाकून देईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. परंतु मित्रांनो, आता पुन्हा एकदा अशी एक घटना घडली ज्या घटनेमुळे तुम्हा सर्वांना जो आश्चर्याचा धक्का बसेल. मित्रांनो, थेट एका संपूर्ण गावाने असा निर्णय घेतला, त्या गावामध्ये असणाऱ्या हिंदू बांधवांनी असा निर्णय घेतला की या गावामध्ये कुठल्याही प्रकारची पूजा करण्यासाठी ब्राह्मण समाजाला बोलवलं जाणार नाही किंवा या ठिकाणी ब्राह्मणांकडनं पूजा केली जाणार नाही. त्या ठिकाणी अशा प्रकारचे बॅनर, पोस्टर, त्याचसोबत त्या ठिकाणी असणारे खंबे, इलेक्ट्रिक खंबे वगैरे सर्वच ठिकाणी अशा पाट्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. त्यातील एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यावरती स्पष्टपणे हिंदीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे की इस गाव में ब्राह्मणों को पूजा पाठ करना सख्त मना है, अशा प्रकारचं त्या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे आणि तो फोटो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एकीकडे मित्रांनो, नरेंद्र मोदी, अमित शहा यासारखे लोक जे आहे भारत देशाला, आपल्या देशाला जे आहे हिंदू राष्ट्र घोषित करण्याचा प्रयत्न करत आहे व आपला देश जो आहे हिंदू राष्ट्र झाला पाहिजे यासाठी ते प्रयत्न करताना दिसत आहे. परंतु त्यांना जो आहे चांगला जबरदस्त धक्का किंवा जबरदस्त फटका जो आहे त्या ठिकाणी हिंदू बांधवांकडनं दिला जात आहे. कारण हिंदू बांधवांनीच असा निर्णय घेतला की त्यांच्या गावामध्ये यापुढे कुठल्या प्रकारची पूजापाठ ब्राह्मणांच्या हाताने केला जाणार नाही. आणि त्यानंतर तो व्हिडिओ, तो फोटो जो आहे अतिशय मोठ्या प्रमाणात सर्वच ठिकाणी व्हायरल होताना दिसत आहे आणि त्यामुळे सर्वच ठिकाणी त्या सर्व हिंदू बांधवांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. एकीकडे भाजप जे आहे किंवा भाजपचा जो संघ आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, हे असा प्रयत्न करत आहे की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महत्त्व कमी झालं पाहिजे किंवा त्यांच्या विचारधारेवरती चालणारी लोकं कमी झाली पाहिजे, त्यासाठी ते वेगवेगळ्या गोष्टी प्रमोट करताना दिसतात. गेल्या काही दिवसापासून भाजपकडे गोष्ट बोलली जात आहे की भारताचं जे संविधान आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही तर ते BN राव यांनी लिहिलं, अशा प्रकारचं त्यांच्याकडनं केलं जात आहे. परंतु एकीकडे ते असं प्रमोट करत असताना देखील या देशामधील लोकं जे आहे किंवा देशामधील जी जनता आहे ती आता सुशिक्षित होत आहे किंवा त्यांना गोष्टी समजायला लागलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी देखील ही गोष्ट मानायला तयार नाही आहे. ते देखील म्हणताय की या देशाचं संविधान जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले आहे आणि त्यांनी दिलेल्या संविधानावरती आम्ही चालू, त्यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांवरती चालू. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की कुठल्या प्रकारची पूजापाठ कर्मकांड मी करणार नाही. तर त्याच गोष्टी आता या ठिकाणी हिंदू बांधव देखील करताना दिसत आहे. आणि त्या ठिकाणी जे आहे त्यांनी थेट त्यांच्या गावामध्ये अशा प्रकारचं बॅनर पोस्टर लावलं आहे की या गावामध्ये ब्राह्मणांच्या हातून पूजापाठ केली जाणार नाही किंवा या ठिकाणी ब्राह्मणांना पूजापाठ करण्यास सक्त मनाई आहे. एकीकडे हा फोटो व्हायरल होत आहे तर दुसरीकडे एक व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये एक हिंदू बांधव आहे, तो एका गावातील संपूर्ण लोकांना जमा करतो, त्या लोकांना एका ठिकाणी जमा करतो. जमा केल्यानंतर त्या सर्वांना शपथ घ्यायला लावतो, त्या सर्वांना जे आहे त्या ठिकाणी वचन घ्यायला लावतो आणि संपूर्ण गावाला वचन देतो की यानंतर या गावामध्ये कुठल्या प्रकारचे पूजापाठ कर्मकांड केलं जाणार नाही आणि त्यातही ब्राह्मणांच्या हाताने कुठल्या प्रकारचं पूजापाठ कर्मकांड केलं जाणार नाही अशी शपथ तो व्यक्ती देतो. आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. एकीकडे आपल्याला दिसत आहे की ग्वालियरसारख्या हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यात विरोध केला जात आहे, तर त्याचसोबत मुंबईसारख्या शहरामध्ये भर दिवसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची त्या ठिकाणी विटंबना करण्याचा प्रयत्न केला जातो. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असतो मुंबईमध्ये आणि त्या ठिकाणी भर दिवसा एक समाजकंटक त्या ठिकाणी येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जे आहे खराब करण्याचं तो काम करतो किंवा त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करण्याचं तो काम करतो. परंतु त्या ठिकाणी असणारे बौद्ध बांधव, त्या ठिकाणी असणारे जे आहेत आंबेडकरवादी जनता, हे त्या ठिकाणी त्या गोष्टीला पाहतात आणि ते बघितल्यानंतर त्या व्यक्तीला पकडतात आणि त्या ठिकाणी निब्बर चोप देतात. एकीकडे आपल्याला अशा घटना घडताना दिसत आहेत की ज्यामुळे आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो, तर दुसरीकडे अशा घटना घडताना दिसत आहेत की ज्यामुळे चिंता व्यक्त करावी लागते. एकीकडे जे आहे आपल्या या ठिकाणी जे आहे भारत देशाला हिंदू राष्ट्र घोषित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. काल परवा भाजपकडनं जे आहे अशोक स्तंभाचा अपमान करण्यात आला, कारण त्या ठिकाणी त्यांनी जे नवीन निशाण तयार केली ती त्यांनी त्यांच्या बॅनर पोस्टरवरती छापली आणि त्यामुळे जे आहे एकीकडे ते आपल्या देशाला हिंदू राष्ट्र कसं घोषित करता येईल याचा प्रयत्न करताना दिसत आहे. परंतु आपल्या देशातील जे सुज्ञ नागरिक आहेत किंवा ज्या लोकांना समज आहे ते त्यांचा हा विचार किंवा त्यांचा हा जो डाव आहे हाणून पाडून टाकण्याचं काम करताना दिसत आहे. अशा अनेक गोष्टींमुळे, अशा अनेक घटनांमुळे जे आहे भाजपला चांगलाच मोठा जब्बर धक्का बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, सर्वात मोठी घटना जी आहे या गोष्टीमध्ये किंवा सर्वात मोठी जी विचार करायला लावणारी गोष्ट आहे ती अशी आहे की हे जे गाव आहे त्या गावामध्ये त्या लोकांनी जे आहे ब्राह्मणाला पूजा करण्यास किंवा ब्राह्मण समाजाला त्या ठिकाणी गावामध्ये पूजापाठ करण्यास विरोध केला किंवा कर्मकांड करण्यास विरोध केला, हे कोणी मागासवर्गीय नसून तर त्या गावातील तो हिंदू समाज बांधव आहे असं बोललं जात आहे. आणि त्यांच्याकडनं असा निर्णय घेतला जाणं किंवा त्यांच्याकडनं अशी गोष्ट केली जाणं ही खूप आश्चर्याची व खूप वेगळी अशी गोष्ट आहे. या गोष्टीचं नक्कीच कौतुक केलं जाऊ शकतं. तर दुसरीकडे आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की त्या ठिकाणी हिंदू बांधवांनी जे आहे बौद्ध समाज पद्धतीने लग्न केलेलं आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सर्व ठिकाणी तो शेअर देखील केला जात आहे. तरी तुम्हाला या घटनांबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.